आपण पाहत आहात नॅशनल सर्कल न्यूज.
घरफोड्या करणारा कुख्यात गुन्हेगार व त्याचे साथीदार स्थानिक गुन्हे शाखा अमरावती ग्रामीणच्या जाळ्यात. दिनांक 29 जून 2024 रोजी सकाळी गुप्त बातमीदाराकडून माहिती मिळाली की अट्टल घरफोड्या पंकज गोंडाने हा त्याच्या एका साथीदारासह प्लेझर मोपेडवर नांदगाव खंडेश्वर हद्दीत फिरत आहे. स्थानिक गुन्हे शाखा अमरावती खाजगी वाहनाने तात्काळ रवाना होऊन बातमीदाराकडून प्राप्त माहितीवरून नांदगाव खंडेश्वर हद्दीतील बस स्टँड ते पहूर रोडवरून संशयितरित्या प्लेझर मोपेडवर फिरणाऱ्या दोन इसमांना ताब्यात घेऊन त्यांना नावगाव विचारले असता त्यांनी प्रथम उडवाउडवीची उत्तरे दिली. दोघांनी विश्वासात घेऊन कौशल्यपूर्वक विचारपूस केली असता त्यांनी अमरावती ग्रामीणमधील पोलीस स्टेशन चांदूर रेल्वे, दत्तापूर, नांदगाव खंडेश्वर हद्दीत घरफोडी केल्याचे तसेच नागपूरमधील पोलीस स्टेशन अजनी हद्दीतील घरफोडी व जरीपटका येथील वाहन चोरीचा गुन्हा उघडकीस आणण्यात आला. सदरची कामगिरी अमरावती ग्रामीणचे माननीय पोलीस अधीक्षक श्री विशाल आनंद, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री पंकज कुमावत यांच्या निर्देशनानुसार स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्री किरण वानखडे यांच्या मार्गदर्शनात पोलीस उपनिरीक्षक सागर हटवार, पोलीस उपनिरीक्षक मूलचंद भांबूरकर, पोलीस अंमलदार अमोल देशमुख, मंगेश लकडे, चंद्रशेखर खंडाडे, सचिन मसाग, चालक अक्षय शेडके याचे पथकाने व पोलीस स्टेशन सायबर यांनी केली. नॅशनल सर्कल न्यूज जिल्हा प्रतिनिधी अनिल ठाकरेसह मुख्य संपादक प्रताप गवई.